नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. बहुजन समाजाच्या अखंडित संघर्षामुळे त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकरांच्या स्मारकाचा उभारणीचा मार्ग झाला मोकळा. बहुजन समाजाच्या अखंडित संघर्षामुळे त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकरांच्या स्मारकाच्या उभारणीचा मार्ग मोकळा झाल्याची माहिती लोकसेवक युवराज दाखले यांनी दिली. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अंतर्गत असलेल्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती स्मारकाच्या पाठीमागील जागी माता रमाई आंबेडकरांचे स्मारक उभे करण्यासाठी बहुजन समाजातील विविध कार्यकर्त्यांनी संघर्ष आंदोलन केले होते. पण महानगरपालिका प्रशासन व PMPL प्रशासन या दोघांमध्ये समन्वयाच्या अभावी मार्ग निघत नव्हता. परंतु बहुजन समाजाच्या पदाधिकाऱ्यांच्या प्रामुख्याने धुराजी शिंदे, रामभाऊ ठोके यांच्या वेळोवेळी झालेल्या आंदोलनामुळे, आमरण उपोषणामुळे तसेच वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सचिव राजेंद्र साळवे, संतोष जोगदंड, दीपक भालेराव यांच्या आंदोलनामुळे माता रमाई आंबेडकरांच्या स्मारकाचा मार्ग मोकळा झाला आहे. या आंदोलनास सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्य व शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेच्या वतीने पाठिंबा व साथ ज्येष्ठ नेते नानासाहेब कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली देण्यात आली होती. शिवशाही व्यापारी संघाचे पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष शिवाजीराव खडसे यांच्या नेतृत्वाखाली पिंपरी चिंचवड महानगरपालिका व PMPL प्रशासनाला रक्तलिखित पत्रव्यवहार करणार असल्याचा इशारा संस्थापक अध्यक्ष युवराज दाखले यांनी दिला होता. या इशाऱ्याची दखल घेऊन आयुक्त शेखर सिंह व PMPL यांनी एकत्र येऊन माता रमाई स्मारकाच्या जागेची पाहणी केली. ही जागा महानगरपालिकेला देत असल्याचे पत्र PMPLने दिले. यामुळे माता रमाई आंबेडकरांच्या स्मारकाचा मार्ग मोकळा झाला. यासाठी आमरण उपोषण करणारे रामभाऊ ठोके यांनी आपले उपोषण मागे घेतले. यावेळी पदाधिकाऱ्यांनी आनंदोत्सव साजरा केला. या प्रसंगी लोकसेवक युवराज दाखले, ज्येष्ठ नेते नानासाहेब कांबळे, शिवशाही व्यापारी संघाचे शिवाजीराव खडसे, सूरज कांबळे, गणेश कलवले, मंगेश डाखोरे, रील स्टार ऋषिकेश वाघमारे, विक्रम गायकवाड, शिवाजी माने, अनिल तांबे, मारुती काळे आदींसह शिवशाही व्यापारी संघाचे पदाधिकारी, बहुजन समाजातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत समाजासाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.